संपूर्ण राज्यभरातील शेतकरी बांधवासाठी या क्षणाच्या सर्वात ताज्या महत्त्वाच्या आनंदाच्या बातम्या. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. त्याचबरोबर सोयाबीन उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी, मूग उत्पादक शेतकरी, उडीद असो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक ताजी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. त्याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाई अनुदानाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, चला तर जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव, त्याचबरोबर इतर बातम्या. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकदा आनंदाची बातमी ही पण सांगतो, सोयाबीनसह उडीद मुगाची हमी भावाने खरेदी 15 नोव्हेंबरपासून सुरू होणार. मित्रांनो, गुड न्यूज आहे. बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा आहे शेतकऱ्यांची, आता ती संपणार. यंदाच्या खरीपातील सोयाबीन, उडीद आणि मूग खरेदीसाठी गुरुवारपासून नोंदणी सुरू होणार असून 15 नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष खरेदीला सुरुवात होणार असल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. तसेच पणन महामंडळ बारदाना खरेदीची प्रक्रिया राबवणार असून यंदा त्यांचा तुटवडा भासणार नाही असेही त्यांनी स्पष्ट केले. यावर्षी सोयाबीन 18,50,000 मेट्रिक टन, मूग 3,30,000 आणि उडीद खरेदीसाठी 32,56,000 क्विंटल खरेदीसाठी केंद्र सरकारने उद्दिष्ट ठरवून दिलेले आहे. मागील सोयाबीन खरेदीसाठी 565 खरेदी केंद्र होती, यंदा ही संख्या दुप्पट करण्यात येईल. खरेदी प्रक्रिया अधिक पारदर्शक व सुलभ करण्यासाठी पणन महासंघ, विदर्भ सहकारी पणन महासंघ आणि कृषी पणन मंडळ यांची नोडल संस्था म्हणून नियुक्ती केल्याचे म्हटले जात आहे. दक्षता पथकाची नजर. हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी करून तोच माल खरेदी केंद्रावर विकला जाण्याची शक्यता गृहीत धरून त्यावर नजर ठेवण्यासाठी तसेच खरेदी प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर तक्रार निवारण कक्ष दक्षता पथक स्थापन केले आहे. 3,75,000 नोंदणी. हमीभावाने कापूस खरेदीसाठी 1 सप्टेंबरपासून नोंदणी सुरू आहे. आतापर्यंत सुमारे 3.75 हजार शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. मागील वर्षी 124 खरेदी केंद्र होती, यावर्षी ती वाढवून 170 केलेली आहेत. आता वळूया पुढची दिलासादायक बातमी अशी आहे मित्रांनो की अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 913 कोटी रुपये 3 जिल्ह्यासाठी अखेर मंजूर. मित्रांनो, राज्य सरकारच्या आपत्ती व पुनर्वसन विभागाने सप्टेंबर महिन्यात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी 913 कोटी 41 लाख 16 हजार रुपयाचा मदत निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. 31,000 कोटी पॅकेजमधीलच ही रक्कम वळती केली जात आहे. 3 जिल्ह्यासाठी दिलेल्या 913 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. शेतकऱ्यांना तात्काळ हे पैसे मिळावेत म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी सर्व जिल्ह्यातील प्रशासनाला निधी वाटपात दिरंगाई करू नये असे निर्देश दिले आहे. मकरंद जाधव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री. मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यासाठी किती मदत? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी 480.17 कोटी, जालना जिल्ह्यासाठी 356.66 कोटी, तर वर्धा जिल्ह्यासाठी 76.57 कोटीची मदत आहे. आता वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे, पटापट सांगतो मित्रांनो.
कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक खाजगी बाजारात जास्तीत जास्त कांदा 2300 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर येथे जास्तीत जास्त कांदा 2100 रुपये. त्यानंतर सातारा जास्तीत जास्त कांदा 2000 रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त 2200 रुपये. त्यानंतर हिंगणा लाल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा जास्तीत जास्त 2100 रुपये. त्यानंतर कामठी येथे लोकल कांदा जास्तीत जास्त 2030 रुपये. त्यानंतर सोलापूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 3200 रुपये. नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर कळवण उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2150 रुपये. त्यानंतर संगमनेर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर सटाणा उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2110 रुपये. त्यानंतर नेवासा गोडेगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2223 रुपये. पारनेर उन्हाळी कांदा 2200. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.